जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. काही जणांचं असं म्हणणं आहे की सरकार लाठीचार्ज करेल, गोळाबारी करेल आणि आंदोलनाची रिडीज काढण्याचा प्रयत्न करेल. अहो, भारत सरकारला ह्या भारतातल्या शेतकऱ्यांनी सहा महिने आंदोलन जिवंत ठेवून झुकवलं, तीन कायदे वापस घ्यायला लावले. तसंच महाराष्ट्रामधले मराठे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबईमध्ये ठाण मांडून बसणार आहेत. कितीही अत्याचार केला, कितीही आमच्यावरती बॉम्ब जरी टाकले किंवा गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही मराठे हलणार नाहीत आणि आरक्षणाचा लढा ही जिंकूनच घेऊन येणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली हे पूर्ण आरक्षणाला विजयी गुलाल हे वापस घेऊन येणार म्हणजे येणारच मराठे. ध्यानात ठेवा सरकार. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक मराठा बांधवाला पर्यंत हा व्हिडिओ पोहोचती करा आणि मग एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला म मुंबईकडे जाण्यासाठी.